टिळकवाडी येथे दुसऱ्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाला विरोध करत मंगळवारी येथील रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. बेळगाव शहरात यापूर्वीच दोन उड्डाणपुलांचे बांधकाम करण्यात आले आहे. मात्र दुसऱ्या रेल्वे गेटपासून उड्डाणपूल बांधू नये अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. या भागात घरे, शाळा, महाविद्यालये आहेत. तसेच अनेक वर्षांपासून व्यापार सुरू आहे. जर इथे उड्डाणपूल बांधला गेला तर अनेक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागेल. त्यामुळे हे काम रद्द करण्यात यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
नमस्कार, आम्ही टिळकवाडी सेकंड रेल्वे गेटचे रहिवासी इथे DCना मनवी द्यायला आलो आहे की जे रेल्वे ओव्हरब्रिज सँक्शन झालेले आहेत त्याच्याबद्दल थोडंसं ऑब्जेक्शन लोकांना आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ते ऑब्जेक्शन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की रेल्वे ओव्हरब्रिजपासून ते चौथ्या रेल्वे गेटपर्यंत 5 ओव्हरब्रिज त्यांनी कन्स्ट्रक्ट करायचा निर्णय घेतलेला आहे. हे कितपर्यंत उपयोगी पडेल हे सांगता येत नाही आणि फक्त 2 किलोमीटरच्या रेंजमध्ये 5 ब्रिजेस म्हटलं तर रेव्हेन्यूवरती पण मार खाणार. त्याच्यासाठी काय झालेलं आहे, सेकंड ब्रिज त्यांनी पहिला घेतो म्हणून हे काल काम त्यांनी चालू केलेलं आहे. त्यासाठी ह्याचं मेन म्हणजे काय की थर्ड रेल्वे गेट जे होतं ते बंद केलेलं आहे आणि तिकडचं काम पहिला पुरं झालेलं नाही आहे आणि फर्स्ट रेल्वे गेट आहे तिथे बॅरिकेड घालून तिकडचं ट्रॅफिक स्टॉप केलेलं आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, पूर्ण ट्रॅफिक जे आहे ते सेकंड गेटला डायव्हर्ट केलं गेलेलं आहे. डायव्हर्ट केल्याबद्दल त्यांनी फर्स्ट प्रेफरन्स सेकंड गेटला देऊन तिथे ब्रिज करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जे सेकंड गेटचं ब्रिज करण्यात येणार आहे ते ब्रिज एकदम नॅरो असल्यामुळे त्याच्या सराउंडिंगमध्ये 5 स्कूल्स आणि 5 ते 6 कॉलेजेस आहेत आणि हे ब्रिज छोटं असल्यामुळे तिकडे येणाऱ्या जाणाऱ्या लहान मुलं किंवा त्यांची पालकं जे असतील त्यांना प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आम्ही DCना निवेदन दिलेलं आहे आणि या ब्रिजच्या आजूबाजूला सर्व्हिस रोड पण देणार नाही आहेत असं ऐकायला आलेलं आहे. आणि जे आता त्यांनी परवा येऊन प्लॅन दाखवलेला आहे त्याच्यामध्ये फक्त 5 फूटचं साईडला सेटबॅक सोडणार आहेत म्हणून एवढंच सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे तिकडचे रहिवासी DC मुखांतर सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला निवेदन दिलेलं आहे की व्यवस्थित इन्स्पेक्शन करून त्याच्यानंतरच तुम्ही काय ते योग्य ते निर्णय घ्या. ह्याच्या अगोदर जे बेळगावमध्ये 3-4 ब्रिजेस झालेलं आहेत त्याचं कामकाज म्हणजे पुऱ्या बेळगावला माहिती आहे काय आहे काय नाही ते. त्याच्यासाठी त्या कन्सिडर करून तिकडे जे रहिवासी आहेत त्यांचे प्रायव्हेट प्रॉपर्टीज मार खातात, तिकडे त्यांचे बिझनेसेस मार खातात. त्याच्यासाठी आम्ही DCला एक निवेदन दिलेलं आहे की तिकडे येऊन सर्वे करून नंतर काय आहे ते योग्य ते त्यांनी निर्णय घ्यावा. आणि तिकडे काय झालं आहे की हा रोड जिथे डेड एंड होणार आहे त्याच्या पुढे कुठलाही कनेक्टिव्हिटी रोड नाही आहे, डेड एंड आहे. वॅक्सिन डेपो ग्राउंड जिथे आहे तिथे हा रोड एंड होणार आहे. त्याच्यासाठी सेकंड गेट काँग्रेस रोड जे आहे ते आम्ही टी मुखांतर तिकडे हे जर रेल्वे गेट करायचं असेल तर टी मुखांतर तिथे हा गेट आणि रेल्वे ओव्हरब्रिज करायची विनंती आम्ही DCला केलेली आहे. माझं नाव अमित पाटील.
यावेळी अमित पाटील, मधु काशीद, सुभाष काशीद, गुरुनाथ काशीद, रमेश राजनगी आणि इतर नागरिक उपस्थित होते. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.